हाय हॅलो नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर कशी आपली यूट्यूब फॅमिली, झालं का नाही चहा पाणी? आता बघा संध्याकाळचं टायमिंग झाले आणि आता वाजले त्या सहा. तर आमचं अजून काही चहा पाणी झालं नाही, कारण माहीचं पप्पा अजून आलेलं नाही तर कामावरनं. आज उशीर लागला म्हणून, कारण इथंच त्यांना सकाळी साडेदहा वाजल्या होत्या. लय उशीर त्यांनी आंघोळ पण आज केली नाही बघा मित्रांनो. सकाळी म्हणलं होतं तुमच्या आंघोळ होईल आवरा, तर लवकर उठलं होतं पण आंघोळच केली नाही, कारण त्यांना लवकर जायचं असं म्हणत होतं. पण जो त्यांचा जोडीदार आहे त्यांनीच उशीर लावला. इथं लय उशीर वाट बघत बसलं, म्हणलं तुमची आंघोळ किती वेळा झाली असती म्हणलं ह्याच्यात. तर यांनी हातपाय धुवूनच गेलं बघा आज. आणि मगाशी केलता फोन, पण उशीर लागल म्हणलं, कारण आज लय काम आहे त्यांना. म्हणलं उशीर लागणारच आहे म्हणलं, तुम्ही घरीच उशीर केला म्हणल्यावर कामावर का उशीर होणार नाही. तर उशीर लागलं म्हणलं. माही मॅडमनी काय शिकवलं आज शाळेत?
हा हे खेळलं होतं.
आमच्या आदित्याला डोस दिल्यामुळे आदित्य आमचा दोन तीन दिवस शाळेत नव्हता, पण आज गेला होता शाळेत, है की नाही माही? तर आज माही की नाही आपल्याला त्यांच्या शाळेत काय काय शिकवतात ते सांगणार आहे बघा मित्रांनो. सांग.
भेंडीचं सांगितलं.
हां, मनभर भेंडीचं गाणं.
एक होती भेंडी, तिला आली शेंडी, शेंडी गेली तुटून, भेंडी बसली सून, भेंडीला कसला काटा, भेंडी म्हणाली टाटा.
हां, ऐकू छान म्हणते की गाणं. अजून अजून कुठलं बाळा,
बोलता काय तुम्ही?
कुठलं गाणं? हा, पंढरीच्या पांडुरंगा म्हण.
पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठलाले, लवकर के कंटा माझा गतलाले, देव फुगली स्वयंपाक करी, स्वयंपाक करताना आनंद वाटलाले.
हम्म हां हां हम्म हम्म एवढंच वय? विसरली वय माही, विसरली बघा. निम्म अर्धच गाणं म्हणून दाखवलं तिने मला, नाहीतर लय भारी गाणं म्हणते ती एकटी असल्यावर. अजून कुठलं माही?
एक
दुसरं कुठलं गाणं अजून?
एक
हां
एक दोन तीन चार पाच सात.
हम्म हां हम्म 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 सात लगेचच. जा बाबा, तुला येत नाही का दोन सुद्धा येत नाही रे बाबा. माही लय ढ झाली बघा. तर मित्रांनो तुम्हाला गेल्या ब्लॉगमध्ये लय प्रश्न पडले होते सगळ्यांना की ती माझी खरी आई आहे का? तर ती माझी खरी आई नाही मित्रांनो, आमच्या शेजारच्या काकू होत्या, त्या पण आल्या होत्या शाळेतनं, त्यामुळे आमचं चालू होतं चेष्टा मस्करी. तर तुम्हाला मी दाखवीनच माझी, तसा योगायोग आलाच तर तुम्हाला माझे आई वडील पण दाखवीन आणि माझ्या माहेरी मी जाते का नाही ते पण तुम्हाला सांगेन, आहे की नाही का माही? हां, तर चला मित्रांनो, आजच्या लागूया स्वयंपाकाच्या तयारीला. तर मित्रांनो, मी ना आमच्या भाचीसाठी वस्तू बनवल्या होत्या. तर काय काय बनवलं मी तुम्हाला सांगते. एक फ्लावर पॉट बनवला आहे आणि एक फुलदाणी म्हणजे फुलगुच्छ बनवला आहे आणि एक असंच भिंतीवर चिटकवण्यासाठी शोचं एक असं बनवलेलं आहे. तर त्यांनी पण मदत केली मला. रात्री आम्ही दहा साडेदहा वाजेपर्यंत ते बनवतच होतो, पण मला काही व्हिडिओ शूट करता आला नाही, कारण सानू झोपली होती, पण माहीला ताप देत होती. माहीने मोबाईल घेतला होता, माही मोबाईल बघत बसल्यामुळं मला मोबाईल पण घेता आला नाही. नाहीतर मध्ये मध्ये सारखं डिंक सांड ही सांड म्हणून मी काय ब्लॉग शूट केला नव्हता, पण मी तुम्हाला दाखवते.
या तीन वस्तू आहेत बघा, सांगा मला नक्की कशा झाल्यात.
माहीचे पप्पा आले बघा कामावरनं. हे बघा, हे त्यांचं दिवसभराचं काम.
तिनं माती खाल्ली या.
मला म्हणला होता की उशीर लागल म्हणून. होय व, काय झालं
माती बाग किती खाल्ली हो का?
बघू आकर. थांब थांब. स्वयंपाक ती झाला, भांडी ती घासून झाली आणि तोपर्यंत माहीने अजून एक काम लावलं बघा. जशी तिच्या बड्डेच्या दिवशी पडली होती तसं लागलं होतं, तसं परत एकदा लागलंय बघा. आणि आता तर रक्तच थांबना झालंय बघा. रस्त्यावर पडली अजून सिमेंटच्या. आता हळद भरली मी अजून एकदा डबल. माही पळू नको म्हणलं तरी रस्त्यावर पळत होती बघा. आणि लागून घेतला आता. आणि आता म्हणती पप्पाला व्हिडिओ कॉल कर, आणि पप्पाच घरात नाही तर पप्पाचं मित्र आले, त्यामुळे पप्पा अजून एकदा बाहेर गेले. तर मोबाईल पण नेला ना पप्पाने त्याच्या. गेले त्या चुलीपाशी बसले त्या. तर चला मित्रांनो, आजच्या ब्लॉगचं करते मी इथं एंड. आवडला असेल तर लाईक करा. आपल्या चॅनेलवर जर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.